Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी पण एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. नाईन्थ स्टँडर्डचा पहिला लेसन सेट स्टार्ट केलेला आहे आणि या सेटवरती काही इम्पॉर्टंट ऑपरेशन आज आपल्याला बघायचे आहेत. तर चला बघूया काही important operation on this set. So student, पहिलं ऑपरेशन आहे तुमच्या पुस्तकामध्ये पेज नंबर इलेव्हनवरती दिलेलं आहे, that is operation on set intersection of two sets. मग आता इंटरसेक्शन ऑफ टू सेट याचा अर्थ काय आहे, चला समजून घेऊया. खूप सिम्पल कन्सेप्ट आहे आणि याच्यावरती आपल्याला फॉर्म्युला पण आहे आणि त्याच्यानंतर प्रॅक्टिस सेटमध्ये तुम्हाला खूप सारे क्वेश्चन्स पण याच्यावरती विचारले जाणार आहे. तर तुमचं पुस्तकाचं पेज नंबर जे इलेवन आहे, या इलेवनवरती तुम्हाला ही डेफिनेशन पण दिसते आहे. जर तुम्हाला विचारलं what is the definition of intersection of two set, तर तुमच्या पुस्तकामध्ये ही जी डेफिनेशन तुम्हाला दिसते ती तुम्ही लिहायची आहे. काय आहे definition? Suppose A and B are two sets. A आणि बी काय आहे, हे तुमचे टू sets आहे. The sets of all common elements of A and B is called as intersection of set A and B. मग समजा ए सेट आहे, हां, समजा तुमचा हा ए सेट आहे, या सेटमध्ये काय दिलेलं आहे, वन टू अँड थ्री दिलेलं आहे. आणि तुमचं सेट बी काय आहे, त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, फोर टू अँड वन दिलेलं आहे. ठीक आहे. मग आता इंटरसेक्शन ऑफ टू सेट आपल्या साध्या सुद्धा मराठी भाषेमध्ये काय लक्षात ठेवायचं, इंटरसेक्शन म्हणजे काय, कॉमन इलेमेंट्स, दोघांमध्ये काय काय कॉमन आलेलं आहे याला म्हणणार आहात. फक्त काय लक्षात ठेवायचं, इंटरसेक्शन म्हणजे कॉमन लक्षात ठेवायचं आहे. मग आता समजा मग आता A intersection B, A intersection, आता इंटरसेक्शन कसं लिहिणार बघा, ए इंटरसेक्शन बी काय येणार आहे तुमचं, म्हणजे ए आणि बी मध्ये कुठले कुठले एलिमेंट कॉमन आहे, इथे टू आहे, इथे पण टू आहे, इथे वन आहे, इथे पण काय आहे तुमचा वन हा एलिमेंट आहे. सो दोघांमध्ये जे कॉमन आहे ते आपण इथे लिहूया. सो इथे A intersection B is equal to A one and two इथे येणार आहे. आता हे वाचन कसं करणार, रीडिंग कसं करणार आहात, रीडिंग अशा पद्धतीने करणार, A intersection A intersection B कसं वाचन करणार याचं, ए इंटरसेक्शन बी असं याचं रीडिंग करणार आहोत. म्हणजे साधं सोपं कन्सेप्ट लक्षात ठेवायचं, इंटरसेक्शन म्हणजे दोघांमध्ये जे कॉमन दोन एलिमेंट्स आहे, याच्यामध्ये पण वन आहे, याच्यामध्ये पण वन आहे, याच्यामध्ये पण टू आहे, याच्यामध्ये पण टू आहे, मग याला म्हणणार आहात तुम्ही intersection. So intersection of the set आपण छानपैकी व्यवस्थित समजून घेऊया. समजा तो तुमचा एक ए सेट दिलेला आहे, या सेट ए सेटमध्ये समजा इलेमेंट्स आहेत, जे आपण आतले ज्या संख्या आहेत त्याला इलेमेंट्स म्हणत असतो. समजा वन थ्री फाय सेवन हे ए सेटमध्ये आहे आणि तुमचा अजून एक बी सेट दिलेला आहे. समजा या बी सेटमध्ये इलेमेंट्स आहे two three six and eight, हे दोन इलेमेंट्स ए बी सेटमध्ये आहे. मग आता हे जे आहेत हे आपल्याला ए इंटरसेक्शन बी कुठला आहे ते आपण शोधून घेऊया. ए इंटरसेक्शन अशा पद्धतीने दाखवत असतो, म्हणजे उलटा जो आपण यू असा काढत असतो, फक्त हा जो यू आहे तो असा काढायचा, याला इंटरसेक्शन म्हणणार. ए इंटरसेक्शन बी काय येणार आहे, आता दोघांमध्ये काय कॉमन आहे बघा बरं, इथे वन आहे, इथे वन नाही, इथे थ्री आहे, इथे पण थ्री आहे, फाय नाही आहे, इथे पण सेवन पण नाही, म्हणजे फक्त थ्री आणि थ्री दोघांमध्ये सेट ए आणि सेट बीमध्ये काय आहे? थ्री कॉमन आहे. सो ए इंटरसेक्शन बी काय येणार आहे तुमचा? The element three is common in set A and B. आता हेच तुम्हाला जर व्हेन डायग्रॅमच्या फॉर्ममध्ये रिप्रेझेंट करायचं असेल तर कशा पद्धतीने तुम्ही रिप्रेझेंट करणार? बघा, Venn diagram Venn diagram already मी तुम्हाला शिकवलेली आहे. म्हणजे ते जे आपलं sets आहे ते आपल्याला डायग्राम काढून दाखवायचे आहेत. मग आता सेट ए जो आहे तो सेट ए आपण अशा पद्धतीने दाखवूया एका सर्कलने. इंटरसेक्शन म्हणून काय करूया आपण? अशा पद्धतीने इंटरसेक्शनमध्ये इथे कॉमन दाखवणार आहे. कॉमन काय आलेलं तुमचा? थ्री, म्हणून इथे मी थ्री लिहिलेलं आहे. हा तुमचा सेट ए झाला, हा तुमचा सेट बी झाला. मग आता सेट एमध्ये काय आहे? One three five seven. आता थ्री लिहायची गरज नाही, कारण वन थ्री फाय आणि सेवन लिहिले, ठीक आहे, कारण थ्री काय आहे ते दोघांमध्ये कॉमन आहे. त्यानंतर बीमध्ये काय आहे तुमच्या? Two three six eight. Three काही लिहायची गरज नाही, सो टू सिक्स आणि एट. मग अशा पद्धतीने तुम्हाला ह्या व्हेन डायग्रामच्या फॉर्ममध्ये समजलं असेल, that is this is A, this is intersection. दोघांमध्ये कॉमन काय आला तुमचा? इथे कॉमन आलेला काय लिहिलं आपण? थ्री लिहिला. So A intersection B, A intersection B is equal to दोघांमध्ये कॉमन काय आला तुमचा? थ्री. सो अशा पद्धतीने आपण इंटरसेक्शन ही जी कन्सेप्ट आहे ती डायग्रामॅटिकली शो करू शकतो. तर अजून एक एक्झाम्पल तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, त्या पद्धतीने हे एक्झाम्पल्स नीट समजून घेऊया आणि नंतर या इंटरसेक्शनच्या प्रॉपर्टीज काय आहे त्या पण आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया. सो स्टुडंट, समजा एक सेट दिलेला आहे, समजा ए हा सेट दिलेला आहे. ह्या ए सेटमध्ये आपण समजा एलिमेंट घेतले one three nine, one three nine घेतलं, त्यानंतर इलेवन घेतलं आणि थर्टीन, हे आपण काय घेतले इलेमेंट्स ह्या ए सेटमध्ये घेतलेले आहे. त्यानंतर तुम्हाला अजून एक बी सेट दिलेला आहे, त्या बी सेटमध्ये इलेमेंट्स आहे वन नाईन अँड इलेवन दिलेले आहे. मग आता काय करूया आपण, कुठले कुठले इलेमेंट्स कॉमन आहे सेट ए अँड बी मधले ते लिहून घेऊया. कॉमन इलेमेंट्स, कॉमन इलेमेंट्स कशामध्ये? Common elements in set A and set B. आता हे प्रत्येक वेळेस तुम्हाला लिहायची गरज नाही, पण तुम्हाला समजावून सांगते. याच्यामध्ये कॉमन कुठला आहे? इथे वन आहे, इथे पण वन आहे, इथे नाईन, इथे पण नाईन, इथे इलेवन, इथे पण इलेवन. मग आपण कॉमन काय लिहिले? वन नाईन इलेवन काय आहे? कॉमन आहे. मग यालाच म्हणणार तुम्ही ए इंटरसेक्शन बी काय आहे तुमचा, जे कॉमन इलेमेंट्स आलेले आहे कुठले? वन नाईन इलेवन, हे दोघांमध्ये काय आलेले कॉमन आलेले आहेत, म्हणून त्याला काय म्हणणार तुम्ही? ए इंटरसेक्शन बी म्हणणार आहे. मग आता तुमच्या एक लक्षात आलं असेल की ए इंटरसेक्शन बी काय आलं आहे? वन नाईन इलेवन, आणि तुमचा सेट बी पण काय आहे, या सेट बीमध्ये पण काय आहे? वन आहे, नाईन आहे, इलेवन. त्यानंतर ए इंटरसेक्शनमध्ये पण काय आहे? वन आहे, नाईन आहे, इलेवन. म्हणजे या दोघांमधले जे इलेमेंट्स काय आहे सेम आलेले आहे. म्हणजे ए इंटरसेक्शन बी आपण असंही म्हणू शकतो, A intersection B is equal to B म्हणू शकतो. ज्या छोट्या सेटमध्ये जे इलेमेंट्स आहेत ते ए इंटरसेक्शन बीमध्ये आहे, अशा पद्धतीने आपण इथे म्हणू शकतो. हेच तुम्ही डायग्रॅमॅटिकली पण रिप्रेझेंट करू शकतात व्हेन डायग्रॅमच्या फॉर्ममध्ये. मग आता व्हेन डायग्रॅमच्या फॉर्ममध्ये रिप्रेझेंट करताना तुम्हाला एक ट्रिक सांगते. सगळ्यात पहिले जो छोटा सबसेट आहे तो छोटा सबसेटमध्ये काढा, कुठल्याही फिगरने काढला तरी चालेल. मोठा सबसेट आपण बाहेर काढूया. छोट्या सबसेटला बी नाव दिलेलं आहे, त्याचे इलेमेंट्स आहे वन, नाईन अँड इलेवन. ते डबल लिहायची गरज नाही, कारण याच्यामध्ये पण वन, नाईन, इलेवन आहे. हा तुमचा सेट ए आहे. आता हा सेट ए आहे म्हणजे याच्यामध्ये one, nine, eleven already include आहे, ते परत आपल्याला लिहायची गरज नाही आहे. मग वन, नाईन, इलेवन लिहिल्यानंतर उरलं काय तुमचा थ्री आणि थर्टीन एवढं लिहिलं फक्त, झालं. तुम्ही हे डायग्रामॅटिकली व्हेन डायग्रामच्या फॉर्ममध्ये तुम्ही शो करू शकता. Set B is equal to one, nine, eleven आणि set A is equal to one, nine, one, three, nine, eleven and thirteen. याचा अर्थ हा आहे. It means that here is set B is a se subset of A. म्हणजे तुम्हाला अजून एक प्रॉपर्टी इथे लक्षात आली असेल, that is B is a subset. Subset शिकलो ना आपण मागच्या व्हिडिओजमध्ये, B is a subset of A म्हणजे बी मधले सगळे इलेमेंट, याचा अर्थ काय, बी मधले सगळे इलेमेंट ए मध्ये प्रेझेंट आहे, हो ना. बी मध्ये काय आहे, one nine eleven one nine eleven आहे, ते ए मध्ये प्रेझेंट आहे का, आहे, म्हणून बी सबसेट ए म्हणू शकतो. त्यानंतर ए इंटरसेक्शन बी, दुसरं काय आलं, A intersection B is equal to B, म्हणजे तो छोटा जो आलेला आहे, छोटा जो सबसेट आहे, छोटा जो सेट आहे तो त्याच्यासोबत आलेला आहे ए इंटरसेक्शन बी. मग आपण असं म्हणू शकतो का, बी इंटरसेक्शन ए, बी आणि B intersection A is equal to B म्हणू शकतो. B intersection A is equal to B असंही म्हणू शकतो. It means that B is a subset of A. हां, बी मधले सगळे इलेमेंट ए मध्ये प्रेझेंट आहे म्हणून आपण त्याला बी सबसेट ए म्हणू शकतो. ठीक आहे. सो I think ह्या सगळ्या डायग्रॅम्समधून आणि ह्या एक्झाम्पल्समधून तुम्हाला सबसेट काय आहे किंवा इंटरसेक्शन काय आहे कन्सेप्ट. इंटरसेक्शन म्हणजे दो जे दोन्ही सेट दिले आहे त्याच्यामध्ये जे कॉमन आलेले इलेमेंट्स आहेत त्याला फक्त इंटरसेक्शन म्हणणार आहे आणि ही प्रॉपर्टी तुम्हाला इथे क्लिअर झाली असेल. तर आता ह्या ज्या इंटरसेक्शन आहे त्याच्या अजून काही डिटेलमध्ये प्रॉपर्टीज दिलेल्या आहे त्या आपण समजून घेऊया. सो स्टुडंट रिमेंबर दिसमध्ये तुमच्या पुस्तकामध्ये पेज नंबर ट्वेल्ववरती तुम्हाला ह्या प्रॉपर्टीज दिसत आहेत. या प्रॉपर्टीज दिलेल्या आहे, ह्या आहे properties of intersection of set. एक एक प्रॉपर्टी आपण व्यवस्थित समजून घेऊया. पहिली जी प्रॉपर्टी आहे, पहिली प्रॉपर्टी तुम्हाला काय दिलेली आहे, that is A intersection B is equal to what, B intersection A. ठीक आहे, म्हणजे ए मधले सगळे घटक जर बी मध्ये प्रेझेंट असेल तर बी मधले पण सगळे घटक ए मध्ये प्रेझेंट असेल. मी तुम्हाला एक्झाम्पल पण सांगितलेलं आहे. समजा ए सेट दिलेला आहे थ्री फोर फाईव्ह दिलेला आहे आणि तुमचा बी सेट पण दिलेला आहे फाईव्ह फोर थ्री दिलेला आहे. अशा पद्धतीने हा बी सेट दिलेला आहे. म्हणजे इथे पण थ्री फोर फाय आहे आणि इथे पण थ्री फोर फोर फाय आहे. म्हणजे ए मधले घटक सगळे बी मध्ये प्रेझेंट आहे आणि बी मधले सगळे घटक ए मध्ये प्रेझेंट आहे. मग आपण म्हणू शकतो A intersection B is equal to B intersection A. So this is the first property. Second प्रॉपर्टीमध्ये आपल्याला काय म्हणतात ते, that is A is a subset of B. जर ए मधले सगळे बी मधले सगळे जे घटक आहे ते ए मध्ये प्रेझेंट आहे, A is a subset of B, then Then A intersection B is equal to A. ठीक आहे, आपण याचं एक्झाम्पल पण बघितलेलं आहे. समजा ए तुमचा दिलेला आहे, ए तुमचा दिलेला आहे डब्ल्यू एक्स वाय झेड दिलेला आहे आणि तुमचा बी काय दिलेला आहे, फक्त बी दिलेला आहे वाय झेड दिलेला आहे. ठीक आहे, बी काय दिलेला आहे, वाय झेड दिलेला आहे. मग इथे ए इंटरसेक्शन बी काय येईल, ए इंटरसेक्शन बी म्हणजे तुम्हाला काय सांगितलं, या दोघांमध्ये कॉमन काय आहे, याच्यामध्ये वाय आहे, इथे पण वाय आहे, इथे झेड, इथे पण झेड, म्हणजे इथे तुमचं वाय आणि झेड काय झालं, ए इंटरसेक्शन बी आलं. मग आता तुम्ही याचा जर विचार केला, ए इंटरसेक्शन काय आलं, वाय झेड, आणि तेच तुमचा सेट बी, याच्यामध्ये पण वाय झेड आहे आणि याच्यामध्ये पण वाय झेड आहे. मग तुम्ही म्हणू शकतात ना that is A intersection B is equal to B, कशाबरोबर आहे तो बी बरोबर आहे. मग तसंच इथे पण A is a subset of B, then A intersection B is equal to A. A जर बीचा सबसेट असेल तर ए इंटरसेक्शन बी काय असतो, जो छोटा सेट असतो त्या छोट्या सेट बरोबर असतो. ही तुमची सेकंड प्रॉपर्टी आहे. त्यानंतर अजून थर्ड प्रॉपर्टी त्याच पद्धतीने that is A intersection B, A intersection B दिलेला आहे, then A intersection B is equal to B, म्हणजे बी मधले सगळे घटक ए मध्ये, ए बी मधले सगळे घटक ए मध्ये प्रेझेंट आहे इथे आणि तो बी बरोबर छोट्या सबसेट बरोबर आहे, तर तुम्ही असं पण म्हणू शकतात then B is a subset of A. B हा सी एचा काय आहे, B is a subset of A आपण असं पण म्हणू शकतो. त्या पद्धतीने अजून एक चौथी प्रॉपर्टी पण तुम्हाला इथे दिलेली आहे, that is A intersection B, A intersection B असेल आणि B is a subset of A, A intersection B दोघांमधले common आणि बी हा एचा सबसेट असेल तर आपण म्हणू शकतो that is A intersection B, हां A intersection B and B is a subset of B. B हा बीचाच सबसेट आहे अशा पद्धतीने म्हणू शकतो. कारण का सबसेट का सबसेट कधी म्हणणार, हां हा इकडचा काय असतो, मोठा असतो, इकडचा जो लिहिलेला असतो तो मोठा असतो. बघा इथे सबसेटमध्ये तुम्हाला सबसेट मी ऑलरेडी शिकवलेला आहे की याच्या हा मोठा सेट असतो, याच्यातले घटक काय असतात याच्यामध्ये प्रेझेंट असतात. मग आता इथे आपण बघितलं की याच्या ए इंटरसेक्शन बी हा काय आला, छोट्या सेट बरोबर आले आहे, मग तो आपण ए पण म्हणू शकतो आणि A intersection B is equal to B सुद्धा आपण इथे म्हणू शकतो. ठीक आहे, अशा चार प्रॉपर्टीज तुम्हाला इथे दिलेल्या आहे. त्याच्यानंतर पुढे बघा फाय नंबरची एक प्रॉपर्टी दिलेली आहे, फाय नंबरची, that is A intersection of A complement. A complement म्हणजे जे कुठलेही कॉमन घटक नाहीये तो काय असतो तुमचा फाय असतो किंवा एम्प्टी सेट असतो. तो काय असतो तुमचा A intersection of A complement काय असतो नेहमी एम्प्टी सेट असतो, लक्षात घ्यायचं तुम्ही. त्यानंतर अजून एक प्रॉपर्टी दिलेली आहे ए इंटरसेक्शन ए, ए मध्येच ए मध्ये काय कॉमन असणार आहे, का एमध्ये जे घटक आहे तेच एमध्ये प्रेझेंट असणार आहे. So A intersection A, A intersection A काय असणार आहे? डब्ल्यू एक्स वाय झेडच असणार आहे, कारण एमध्ये डब्ल्यू एक्स वाय झेड दिले म्हणजे त्याच्या इंटरसेक्शनमध्ये पण काय डब्ल्यू एक्स वाय झेडच असणार आहे आणि मग तो काय येणार आहे? त्या ए सेट बरोबर येणार आहे. आणि एक सातव्या नंबरची प्रॉपर्टी तुम्हाला इथे दिलेली आहे, that is A intersection phi or empty set is equal to empty set. A intersection empty set असेल, मग काय असणार तो एम्प्टी सेट, म्हणजे एम्प्टी सेटमधले सगळे घटक एमध्ये प्रेझेंट, तो काय असणार आहे ऑलरेडी तिथे काय असणार आहे तुमचा एम्प्टी सेट असणार आहे. सो अशा पद्धतीने ह्या सात प्रॉपर्टी तुम्हाला इथे दिलेल्या आहे इंटरसेक्शनच्या. I think तुम्हाला ह्या प्रॉपर्टी इथे छानपैकी क्लिअर झाल्या असेल. वेगवेगळे एक्झाम्पल्स बघूया आपण. ह्या एक्झाम्पल्सद्वारे तुमचे जे इंटरसेक्शन आहे ही इंटरसेक्शन प्रॉपर्टी किंवा जी कन्सेप्ट आहे ती छानपैकी इथे क्लिअर होणार आहे. ठीक आहे, I think तुम्हाला समजलं की नाही जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. स्टुडंट, दुसरी जो आपला आहे set disjoint set. Disjoint set काय आहे चला समजून घेऊया. If there is no single element common in both set then that set is called as a disjoint set. आता डिसजॉईंट सेट साध्या सुद्धा भाषेमध्ये काय लक्षात ठेवायचं की असे सेट, असे दोन सेट की ज्याच्यामध्ये एकही एलिमेंट कॉमन नाही, एकही गोष्ट कॉमन नाही दोघांमध्ये, त्याला आपण disjoint set. Intersection of the set आपण काय शिकलो की ज्याच्यामध्ये कॉमन आहे त्याला आपण इंटरसेक्शन म्हटलं, आणि डिसजॉईंट म्हणजे दोघांमध्ये एकही कॉमन नाही. समजा तुम्हाला एक सेट दिलेला आहे, ए सेट दिलेला आहे वन थ्री, समजा दिलेलं आहे वन थ्री फाय नाईन असं काहीतरी दिलेलं आहे, आणि तुमचा सेट बी दिलेला आहे टू फोर एट दिलेला आहे. मग तुम्ही ह्या दोन्ही सेटचं व्यवस्थित ऑब्झर्वेशन करा. याच्यामध्ये आणि याच्यामध्ये एखादा एलिमेंट तुम्हाला कॉमन दिसतो, इथे वन आहे, इथे दिसतो कुठे वन, इथे थ्री आहे, इथे थ्री दिसतो, इथे फाय नाही आहे, इथे नाईन, इथे नाही आहे, हा टू याच्यामध्ये आहे का टू कुठे नाही आहे, इथे फोर, इथे फोर आहे का कुठे नाही, इथे एट, इथे आहे का एट नाही. म्हणजे या ए सेटमधला कुठलाही अंक बी सेटमध्ये प्रेझेंट नाही आणि बी सेटमधला कुठलाही अंक तुमच्या सेट एमध्ये प्रेझेंट नाही, म्हणून आपण सेट ए अँड बीला काय म्हणणार आहात, they are call as a disjoint set. त्याला काय म्हणणार, dis confirm that there is no single element, त्याच्यामध्ये एकही कॉमन एलिमेंट नसतं, म्हणून आपण A and B, therefore A and B are called as are called as काय म्हणणार तुम्ही त्याला, डिसजॉईंट सेट, डिसजॉईंट सेट म्हणणार आहात. आता डेफिनेशन जर विचारली तर डेफिनेशन कशी पद्ध कशा पद्धतीने लिहिणार, हां डेफिनेशन तुम्ही लिहून घ्या. That is if no common element, no common element in given sets, हां if there is no common element in given set then that two set that two sets are called disjoint set. त्याला आपण डिसजॉईंट सेट म्हणणार आहोत. जर दोघांमध्ये एकही कॉमन नसेल तर त्या दोघांना डिसजॉईंट सेट. आता आपण हेच व्हेन डायग्रामने कसं रिप्रेझेंट करणार? समजा सेट ए आहे, तो अशा पद्धतीने इथे दाखवला. काय आहे? वन थ्री फाय नाईन दाखवला. सेट बी सेपरेट दाखवावा लागणार आहे, कारण दोघांमध्ये काही कॉमन नाहीच आहे. इथे काय आहे? सेट बी आहे two four eight. Diagrammatically Venn डायग्रामच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपण हे शो करू शकतो. सो इथे ए इंटरसेक्शन बी जर विचारलं तुम्हाला तर काय आलं? फाय आलं. It is empty set. याला काय आलं? Empty set. ए आणि बी बीमध्ये इंटरसेक्शन जर विचारलं की याच्यामध्ये काय कॉमन आहे, तर काहीच कॉमन नाही. It is empty. So I think तुम्हाला डिसजॉईंट सेट काय आहे ही प्रॉपर्टी क्लिअर झाली असेल की ज्याच्यामध्ये एकही इलेमेंट कॉमन नाही त्याला आपण डिसजॉईंट सेट म्हणणार आणि इंटरसेक्शन म्हणजे ज्याच्यामध्ये एक तरी इलेमेंट कॉमन असेल त्याला आपण काय म्हणणार? इंटरसेक्शन ऑफ the set म्हणणार आहोत. सो आपण डिसजॉईंट सेट काय आहे, एक छानशी ॲक्टिव्हिटी करूया. या ॲक्टिव्हिटीच्या साहाय्याने समजून घेऊया. एक युनिव्हर्सल सेट घेतला. काय घेतला आपण? युनिव्हर्सल सेट घेतला. आणि या युनिव्हर्सल सेटमध्ये काय करूया आपण? काही लेटर्स जे आहेत ए टू झेडमधले कुठले सारे खूप सारे लेटर्स लिहूया. समजा लिहूया के, बी, एक्स, वाय, नंतर इथे L, A, U, G, H, C, R, Y, त्यानंतर इथे क्यू, ई, एस, टी, असे ए टू झेडमधले I, J, K, L, हां, ए टू झेडमधले सगळे लेटर लिहिले. मग लेट हे काय आहे? इंग्लिश अल्फाबेट्स काही युनिव्हर्सल, एक युनिव्हर्सल सेट हा तुम्हाला दिलेला आहे. Let's the word. आता याच्यामध्ये एक आपल्याला दोन वर्ड तयार करायचे आहे. तुम्ही जर बघितलं तर L A U G H काय तयार होतो? लाफ. लाफ म्हणजे हसणं हा शब्द तयार होतो आणि अजून एक शब्द तयार होतो काय? क्राय. मग तुम्ही जर व्यवस्थित ऑब्झर्व केलं की लाफ शब्दामध्ये काय आहे? L A U G H, L A U G H हा एक सेट आहे आणि क्राय शब्दामध्ये काय आहे? C R Y. मग दोघांमध्ये काही अल्फाबेट्स कॉमन आहे. इथे एल आहे, इथे नाही आहे, ए नाही, यू नाही, जी एच काहीच नाही आहे. म्हणजे ह्या ह्या दोघी सेटला आपण काय म्हणू शकतो? These both set are the disjoint set. याला काय म्हणू शकतो? डिसजॉईंट sets म्हणू शकतो, कारण दोघांमध्ये कुठलाही इलेमेंट कॉमन नाही आहे, म्हणून आपण त्याला काय म्हणू शकतो? Disjoint set. आणि समजा याला आपण सेट ए नाव दिलं आणि याला सेट बी नाव दिलं तर याचा जर ए इंटरसेक्शन बी जर केला तर या दोघांमध्ये काहीच कॉमन नाही आहे, म्हणजे काय येईल? तो एम्प्टी सेट येईल. It is phi or it is empty set. So I think तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये इंटरसेक्शन ऑफ the set आणि डिसजॉईंट सेट ही कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. इंटरसेक्शन साधं सुध्या शब्दामध्ये लक्षात ठेवायचं, इंटरसेक्शन. हां, इंटरसेक्शन म्हणजे आपण असं म्हणत असतो की इंटरसेक्शन ऑफ the set म्हणजे काय, त्या दोघांमध्ये कोणते कॉमन इलेमेंट्स आहे. ही ट्रिक लिहून घ्या सगळ्यांनी आपल्या वहीमध्ये की इंटरसेक्शनमध्ये दोघां सेटमध्ये कोणते कॉमन इलेमेंट आहे त्याला आपण इंटरसेक्शन. आणि डिसजॉईंट म्हणजे काय, डिसजॉईंट म्हणजे काय लक्षात ठेवायचं, नो कॉमन इलेमेंट, त्या दोघांमध्ये एकही कॉमन इलेमेंट नाही आहे म्हणजे disjoint set. So I think आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन तुमचे जे ऑपरेशन ऑन the set आहे त्याच्यामध्ये जे इंटरसेक्शन ऑफ the set आणि डिसजॉईंट सेट ह्या दोन कन्सेप्ट छानपैकी इथे क्लिअर केलेले आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि पुढच्या ज्या प्रॉपर्टीज आहे या सेटच्या पुढचे जे ऑपरेशन आहोत आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तोपर्यंत मी थांबते. Bye everyone.